घरा येवो पा स्वर्ग का वरी पडो वाघ, परी आत्मबुद्धीसी भंग कदा नोहे. अध्याय चौदावा आहे आणि ओवी आहे तीनशे अठ्ठावन्नावी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गुणातीत पुरुषाचे लक्षण सांगत आहेत. त्यांची सुखदुःखाचे ठिकाणी समान दृष्टी ठेवून स्वस्वरूपी स्थिर असणे म्हणजे काय ते सांगत आहेत. असा जे असा जो पुरुष त्याचे ज्ञानदेवानी या ओवीत वर्णन करताना सांगितलेले आहे की घरी स्वर्ग येवो किंवा वाघाने अंगावर उडी मारून हल्ला करो, पण त्याची बुद्धी दोन्ही वेळेला भंग पावत नाही. या वाघाचे उल्लेखात ज्ञानदेव भगवान पाणिनीच्या कथेचा संकेत सुद्धा देत आहेत. गोष्ट आहे भगवान पाणिनींची. छोटा पाणिनी त्यावेळच्या नियमाप्रमाणे मौंजी बंधनानंतर गुरुगृही शिक्षणासाठी गेला. गुरुकुलात इतर विद्यार्थ्यांचे बरोबर याचेही शिक्षण सुरू झाले. तीन चार वर्षे गेली, पण या पाणिनीची शिक्षणात कोणतीच प्रगती झाली नव्हती. गुरुजी शिकवत असत, हा शिकतही असे, पण याला काहीच आकलन होत नसे. एक दिवस गुरुजी म्हणाले, अरे मला असे वाटते की तुझ्या हातावर बहुतेक विद्येची रेषाच नाही आहे आणि त्यामुळेच तुला काही विद्या प्राप्त होत नाही आहे. तू आपला वेळ इथे वाया घालवू नकोस. उपजीविकेसाठी एखादा दुसरा व्यवसाय तुला जो झेपेल तो तू कर. आणि असे सांगून गुरुजींनी त्याला गुरुकुलातून निरोप दिला. आता पाणिनीला बाहेर पाणिनी बाहेर तर पडला, पण नक्की कुठे जायचे, काय करायचे ते त्याला काही सुचेना. गुरुजी म्हणाले होते की हातावर ह्याच्या विद्येची रेषा नाही नसेल तर ती रेषा मी काढू शकतो की. त्याने विचार केला, खूप विचार केला आणि ती हातावर रेषा माझी मीच काढीन असे म्हणून त्याने रस्त्यात पडलेला एक अणकुचीदार दगड घेतला आणि आपल्या हातावर जोरजोरात तो रेषा काढू लागला. हाताला जखम झाली, हात रक्तबंबाळ झाला आणि मग तशा स्थितीत तो चालत चालत एका गावात पोचला. तेथे गावच्या पाणवठ्यावर काही बायका पाणी नेण्यासाठी आल्या होत्या. त्या विहिरीतून घागरीने पाणी काढत व ती भरलेली घागर तिथेच जवळ असलेल्या एका मोठ्या दगडावर ठेवीत असत. मग ती भरलेली घागर आपल्या डोक्यावर घेऊन किंवा कमरेवर घेऊन त्या निघून जात. पाणिनी ते सारे पाहत तिथेच उभा राहिला होता.
थोड्या वेळाने पाणवठ्यावरच्या सर्व बायका निघून गेल्या आणि याचे लक्ष त्या घागर ठेवायच्या दगडाकडे गेले. तर त्याला तेथे त्या दगडाला घागर ठेवून जे घर्षण होत असे त्यामुळे त्या दगडाच्या भागाला एक प्रकारचा गोल आकाराचा खड्डा पडलेला दिसला. पाणिनी त्याकडे खूप वेळ बघत राहिला आणि त्याच्या मनात एक विचार चमकून गेला की सततच्या घर्षणाने या दगडामध्ये परिवर्तन घड घडत आहे. मग मी मी तर माणूस आहे ना, देवाने मला बुद्धीसुद्धा दिली आहे. आता इथे मी सुद्धा अशा प्रकारचे घर्षण केले पाहिजे. आता घर्षण करायचे म्हणजे काय करायचे, तर मी माझे प्रयत्न वाढवले पाहिजेत. शिक्षणासाठी माझे प्रयत्न कमी पडत आहेत. झाले, पाणिनीला त्याची दिशा सापडली. त्यांनी दुसऱ्या गुरुकुलात जाऊन रात्रंदिवस अभ्यास करून विद्या संपादन केली व नंतर हे शब्द ब्रह्माची उपासना करू लागले. त्यांनी भाषेतील व्याकरणावर ग्रंथ लिहिला. ते अनेक शब्दांची व्युत्पत्ती कशी झाली याबद्दल सतत संशोधन करीत असत. एकदा असेच ते आपल्या शिष्यांबरोबर प्रवास करीत असताना वाटेत एक जंगल लागले आणि त्यांना वाघाची डरकाळी ऐकायला आली. झाले, त्यांच्या मनात व्याघ्र या शब्दाबद्दल कुतूहल निर्माण झाले आणि त्याची व्युत्पत्ती ते करू लागले आणि एकदम त्यांनी शिष्यांना समजवायला सुरुवात केली. ते म्हणाले की काय आहे, ज्यांची घ्राणेंद्रिय तीक्ष्ण असते तो व्याघ्र असतो. पण इकडे काय झाले, त्या वाघ तो वाघ काही नुसती डरकाळी देऊन निघून गेला नाही, त्याला माणसांचा वासही आला, कारण त्याची घाणेंद्रिय तीक्ष्ण आहेत ना. मग काय, तो वाघ त्या जंगलातून प्रत्यक्ष या सर्वांच्या समोरच येऊ लागला. त्याला पाहून शिष्य खूप घाबरून पळू लागले. पण पाणिनी मात्र व्याघ्र शब्दाचे उत्पत्तीत रममाण झाले होते आणि ते चालत चालत अगदी त्या वाघाच्या समोर आले. मग मात्र त्या वाघाने या पाणिनींवर हल्ला चढविला, झडप घातली आणि त्यांना खाऊन टाकले. पण त्यावेळी ते त्या शब्दाशी इतके एकरूप झाले होते की व्याघा वा वाघाने त्यांच्यावर झडप घातली आहे हे त्यांना कळले सुद्धा नाही. अशा रीतीने शब्द ब्रह्माशी एकरूप झालेल्या पाणिनींचा उल्लेख मात्र लोक आदराने भगवान पाणिनी म्हणून करू लागले.